Mumbai महानगरपालिका निवडणुकीमध्ये महापौर, उपमहापौर, स्थायी समिती आणि इतर समित्यांच्या अध्यक्षपदासाठी भाजप कोणतीही निवडणूक लढवणार नाही असं स्पष्ट जे निवेदन आहे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केलेले आहे पत्रकार परिषद घेऊन. यावरती Shivsena ची काय प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत Shivsena चे खासदार sanjay raut सर आपल्यासोबत. राऊत सर, मुख्यमंत्र्यांची पत्रकार परिषद तुम्ही ऐकली, काय नेमकं यावरती प्रतिक्रिया तुमची?
आम्ही स्वागत करतो त्यांच्या भूमिकेचं. शेवटी अशा प्रकारची भूमिका घेणं संयमी, Mumbai च्या हिताची, Mumbai च्या अस्मितेची, ही मुख्यमंत्र्यांकडनं अपेक्षित होतं आणि मुख्यमंत्र्यांनी भूमिका ती घेतल्यामुळे मला असं वाटतं की Mumbai त Shivsena चाच महापौर होईल, जे आम्ही पहिल्या दिवसापासून सांगत होतो. निवडणुकी शिवाय किंवा निवडणुकीत काही झालं तरी महापौर Shivsena चा होणारच होता, पण अशा प्रकारच्या भूमिकेमुळे एक संघर्ष टळला, नवीन वाद टळला, एवढंच मला सांगता येईल आणि त्यांच्या भूमिकेचं स्वागत करायला पाहिजे.
भाजप कोणतीच निवडणूक लढवणार नाही, सत्तेमध्ये Mumbai महापालिकेतल्या सत्तेमध्ये कुठलाही वाटा ते घेणार नाहीत, एक लोकायुक्त उपलोकायुक्त Mumbai साठी नेमणार आहे.
नाही, ठीक आहे ना, पारदर्शकतेच्या संदर्भात जर त्यांनी भूमिका घेतली असेल ही आणि एक उत्तम विरोधी पक्ष म्हणून, पारदर्शक विरोधी पक्ष म्हणून काम करण्याची जबाबदारी जर भारतीय जनता पक्षाने स्वीकारली असेल तर लोकशाहीमध्ये ही भूमिकासुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. आणि पारदर्शकतेचा जो मुद्दा आहे, जो महानगरपालिका निवडणुकीमध्ये BJPने आणलाय, त्याचं आम्ही स्वागत केलं आहे. फक्त ही पारदर्शकता खालून वर जाण्यापेक्षा वरून खाली झिरपायला पाहिजे. जसं कॅबिनेटच्या बैठकीपासून प्रत्येक शासकीय निर्णयामध्ये अशा प्रकारची पारदर्शकता येणं गरजेचं आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेंडेकरसह उदय जाधव, IBN Lokmat, Mumbai.